श्रीरामनवमी निमित्तानं अमरावती येथील हनुमान गढीवर भाजपा नेत्या नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या वतीनं श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी राणा दाम्पत्याच्या वतीनं श्रीरामाचा अभिषेक करत पूजा करण्यात आली. तसंच श्रीरामाची आरती करत नवनीत राणा आणि रवी राणा यांनी श्रीरामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. नवनीत राणा दाम्पत्यानं रामाची यथोचित पूजा अमरावती या ठिकाणी केलेली आहे. दोघांकडूनही पूजा करण्यात आली. त्या ठिकाणी पूजा प्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. राणा दाम्पत्यानं श्रीरामाची पूजा केली. आज रामनवमीचा उत्सव संपूर्ण देशामध्ये विविध मंदिरांमध्ये साजरा होतोय. अमरावतीमध्ये सुद्धा राणा दाम्पत्यानं हा उत्सव साजरा केला. यावेळेला अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते देखील राणा दाम्पत्याच्या सोबत होते. नागरिकांनी दर्शनासाठी देखील एकच गर्दी केली होती. राणा दाम्पत्यानं यावेळेला यथासांग पूजा केली श्रीरामांची. श्रीराम अभिषेक देखील यावेळेला करण्यात आला. राम जन्मोत्सवाचा आजचा हा दिवस अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संपूर्ण देशामध्ये साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक वेगळी परंपरा, एक संस्कृती ही जोपासली जाते.